नमस्कार मित्रांनो, जागतिक महिला दिन भाषण. वार नाही तलवार आहे, ती समशेरची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे, ती तर धगधगता अंगार आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या सर्व तमाम महिला भगिनींनो, सर्वांना माझा नमस्कार. शिवरायांच्या हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यामागील प्रेरणा असणाऱ्या माता जिजाऊ, स्वातंत्र्याची चेतना देणाऱ्या राणी लक्ष्मीबाई आणि स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या सर्व स्त्रियांच्या कार्याला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. प्रत्येक महान व्यक्तींच्या जीवनात आणि यशात स्त्रियांचा सिंहाचा वाटा आहे. अशा या स्त्री शक्तीला प्रथम माझा मानाचा मुजरा. दरवर्षी 8 मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिन म्हणून उत्साहात साजरा करतो. आजचा हा दिवस प्रत्येक महिलेसाठी सन्मानाचा, अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे. इतिहासाची पाने चाळली तर 6 मार्च 1908 रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांनी कामाचे तास कमी करणे व कामाच्या जागी सुरक्षितता इत्यादी मागणी करून निदर्शने केली. स्त्रियांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेला हा पहिला लढा होता. आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्याचे सर्वात मोठे उद्दिष्ट म्हणजे महिला आणि पुरुषांमध्ये समानता निर्माण करण्यासाठी जागरूकता आणणे, तसेच महिलांना त्यांच्या हक्काविषयी जागरूक करणे होय. नारी हीच शक्ती आहे नराची, नारी हीच शोभा आहे घराची. आज स्त्री प्रत्येक क्षेत्रात प्रगतीपथावर आहे, पण तरीही तिला अनेक संकटांना सामोरे जावे लागते. स्त्री अनेक आत्मनिर्भर बनली पाहिजे, कारण पुढची पिढी कशी घडवायची हे स्त्रीच्या हातात आहे. स्त्री सन्मानाची सुरुवात आपण आपल्या घरापासून करायला हवी. पुरुषपेक्षा आणि पुरुषाशिवाय पण महिला समर्थपणे नाही तर त्यांच्यापेक्षा उत्तर रीतीने कुटुंब चालवतात हे मी स्वतः बघितले आहे. खरंच अशा महिलांकडे पाहिलं की मनात वाटतं जागतिक महिला दिनाचं उद्दिष्ट थोडं का होईना पण साध्य झालं व होत आहे. शेवटी एवढंच म्हणेन, स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व.
मित्रांनो, धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर तुम्ही आपला चॅनल official parijat blog याला सबस्क्राईब करून बेल आयकनला हिट करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.